RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
केलं आणि हिंदूंना गोळ्या घेतल्या आणि त्यांच्या महिलांना सांगितलं की तुम्ही जा, जाऊन मोदींना सांगा. तर त्याप्रमाणे तेव्हापासून सगळेजण वाट बघत होते की काय होतंय, आपले मोदीजी काय ऍक्शन घेत आहेत. आणि आज सकाळी पहाटे सगळ्यांना अगदी आश्चर्याचा धक्का बसला की आपले कणकर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी खूप मोठी ऍक्शन घेतली. आपल्या सर्व सेनाच्या तिन्ही दलांनी पाकिस्तानाच्या त्यांच्या जगडे जाऊन नऊ छावण्यांवरती त्यांनी दहशतवादी छावण्यांवरती हल्ला केला आणि शंभरच्या वर दहशतवाद्यांना त्यांनी नेस्तनाबूत केलं. अशा प्रकारे खूप मोठा हल्ला आपल्या देशाने केला आहे आणि ही तर केवळ झाकी आहे, अजून खूप काय काय होणार आहे. ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं, ज्यांचं बलिदान झालं काश्मीरला पहलगाममध्ये, त्यांचं बलिदान वाया गेलं नाही. आपल्या मोदीजींनी दाखवून गेलं की आम्ही भारत देश काय करू शकतो. पूर्वी एक पिक्चरमध्ये अगदी फार डायलॉग प्रसिद्ध होता की एक चिटकू एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो दहशतवादी. पण आपण आपल्या दहशतवाद्यांना आपल्या मोदीजींनी दाखवून दिलंय की सिंदूरचं हे ऑपरेशन करून त्यांनी दहशतवाद्यांना दाखवून दिले की त्याची तुम्हाला केवढी मोठी किंमत मोजावी लागणार आहे. त्यामुळे यापुढे सगळे पाकिस्तानी, सगळे दहशतवादी घाबरले. अख्ख्या जगाला आपण दाखवून दिलंय की भारत कशातच कमी नाहीये आणि भारतावर जर तुम्ही असे भ्याड हल्ले कराल तर भागे भारत तुमचं तुमची भूमी सुद्धा राहू देणार नाही. मी परत एकदा आपले कणकर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपले गृहमंत्री अमितजी शाह आणि आपले तिन्ही सैन्य दल आपले सगळ्यांचं मी या ठिकाणी खूप खूप मनापासून स्वागत करते की तुम्ही आपल्या जे भ्याड हल्ला झाला होता त्यांचा तुम्ही बदला घेतला आणि नक्कीच काही वर्षामध्ये जो पाकिस्तान आहे तो शिल्लक राहणार नाहीये. संपूर्णपणे आपला देश सुद्धा हिंदू राष्ट्र होणार आहे. हा पाकिस्तानांना आपण मोठा धडा दाखवून देणार आहे. यापुढे पाकिस्तान राहणारच नाही, सगळीकडे असेल तो भारत आणि हिंदुस्थानच. धन्यवाद.
होगा, आगे क्या होगा इसका तुम्हें अनुमान नहीं होगा. कश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा. अशा आज सकाळी जेव्हा या हल्ल्याच्या बातम्या सर्वत्र आल्या त्यावेळेला मी आसावरी जगदाळे, जिच्या वडिलांनी या ठिकाणी.